जर तुम्ही ई-पीक पाहणी करून टाकली आहे पण तुम्ही भरलेली पिकाची माहिती चुकलेली आहे तर ते तुम्ही आता 48 तासाच्या आतात दुरुस्ती पण करू शकता. पिकाची माहिती दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही आहे. फक्त ज्या नंबरवरून आणि ज्या मोबाईलमध्ये तुम्ही ई-पीक पाहणी केली होती त्याच मोबाईलला तुम्हाला डबल लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या खातेदाराची माहिती दुरुस्त करायची आहे तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा पिकाची माहिती नोंदवा याच्यावर जायचं आहे. त्यानंतर इथं पिकाची माहिती पहा याच्यावर जायचं आहे आणि इथेच तुम्हाला तुमच्या पिकाची माहिती पण दिसून जाते आणि इथूनच तुम्ही इथले एडिट पण करू शकता किंवा डिलीट करू शकता. तर आता तुम्हाला इथं दोन बटणं दिसेल. एक तर तुम्ही या माहितीला दुरुस्त करू शकता जर चुकली असेल तर, नाहीतर तुम्हाला डायरेक्ट हे डिलीट करून टाकायचे आहे, तिथं नष्ट करायचा पण ऑप्शन आहे. तुम्हाला एडिट करायचे असेल तर एडिट करून घ्या, नाहीतर नष्ट करून टाका. आणि नष्ट केल्यानंतर तुम्ही पुन्हा जसं आपण पहिले ई-पीक पाहणी केली होती तसंच आपल्याला ई-पीक पाहणी डबल करावं लागते. आणि जर का तुम्ही दुरुस्ती करावर क्लिक केलं तर इथं डायरेक्ट ओपन होऊन जाते. हे जे आपली जुनी माहिती आहे ते दिसून जाते. इथं तुम्हाला जे बदल करायचे ते करून टाका. त्याच्यानंतर तुम्ही हे माहिती सबमिट करून टाका फोटो वोटो काढून डबल. पण तुम्हाला हे 48 तासाच्या अंदरच ऑप्शन भेटते. हे दोन्ही ऑप्शन 48 तासानंतर गायब होऊन जाते. फक्त तुम्हाला इथं माहितीच दिसन, ती माहिती एडिट करायची किंवा डिलीट करायचा ऑप्शन नाही येणार 38 तासानंतर. म्हणून जवळपास 2 दिवसाच्या अंदर अंदर तुम्हाला हे एडिट किंवा डिलीट करून टाकायचं आहे. आणि जर का तुम्हाला पिकाची माहिती एडिट करायसाठी कोणता पण प्रॉब्लेम जात असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. म्हणून एक तर तपासून पाहून घ्या तुमची माहिती, चुकली असेल तर एडिट करून टाका. जर डिलीट मारायची असेल तर डिलीट मारून टाका. डिलीट मारल्यानंतर तुम्ही हप्त्यापर्यंत तुम्ही माहिती भरली तरी चालेल, पण हे एडिट केल्यानंतर तुम्हाला डबल एडिट करायचं ऑप्शन नाही भेटणार जर 48 तास झाले तर. तर अशा प्रकारे जर तुमचा फॉर्म चुकला असेल तर एडिट करून टाका. आणि तुमच्या फॉर्ममध्ये काय एडिट जर करायचं आहे म्हणजे काय चुकलेलं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण पाहू की काय चुकलं आहे काय चुकलं नाही आहे. आणि तुम्हाला फॉर्म कसा बरोबर भरायचा आहे तो या व्हिडिओमध्ये आहे, ह्या व्हिडिओ पाहून घ्या बरोबर. आणि सर्वात जास्त लोकांचं काय होते, मिश्र पिकामध्ये चुकी होते काही ना काही, तर मिश्र पिकाचा फॉर्म कसा भरायचा तो इथं आहे, पाहून घ्यायचा आहे आपण.